जय शिवराय. हिंदुस्थानात सातव्या आठव्या शतकापासून परकीयांची आक्रमणे सुरू झाली. जलमार्गाने अरबांनी येऊन पश्चिम किनाऱ्यावरती स्वाऱ्या केल्या. आठव्या शतकाच्या सुरुवातीस अरब सिंध प्रांतात आले. तसेच मुसलमानांनी नवव्या दहाव्या शतकात वायव्येकडून स्वाऱ्या सुरू केल्या. गजनी, घोरी सुलतानांच्या स्वाऱ्यांचा उद्देश हिंदुस्थानातील संपत्ती लुटण्याचा होता. हिंदुस्थानातील संपत्तीचे त्यांना आकर्षण वाटू लागले. लुटीच्या हेतूने ते येत, स्वाऱ्या करत. लूट करता करता त्यांनी दिल्लीत पाय रोवले. मामलुक म्हणजेच गुलाम घराण्यातील कुतुबुद्दीन ऐबकने प्रथम दिल्लीत आपली सत्ता स्थापन केली. या सुलतानांनी सत्ता वाढत गेली. याच वेळी अल्लाउद्दीन खिलजीने दक्षिणेवर स्वारी करण्याचे ठरवले. दिल्लीवर सत्ता गाजवणाऱ्या सुलतानांच्या आपापसातील तंट्यामुळे बाबरला हिंदुस्थानामध्ये शिरकाव करण्याची संधी मिळाली. बाबरने दिल्लीमध्ये खऱ्या अर्थाने मुसलमानांची सत्ता स्थापन केली आणि ती मुसलमानी सत्ता हळूहळू संपूर्ण भारतावर पसरवली. प्राचीन महाराष्ट्रामध्ये अनेक सत्ता होत्या. अहिर, वाकाटक, कलचुरी ही राज्ये होती. त्यांचा भूप्रदेश वऱ्हाड, खानदेश आणि कोकण या भागात होता. त्यानंतर 1187 ते 1318मध्ये महाराष्ट्रात यादवांचे, तर 1336 ते 1565मध्ये कर्नाटकात विजयनगरची राज्य नांदत होती.